आजच्या स्वार्थी युगात अजूनही कुणीतरी निस्वार्थपणे समाजासाठी जगतंय. होय, आकुर्डी प्राधिकरण परिसरात एक हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी क्षण साकारला गेला. मातृसेवा वृद्धाश्रमात समाजसेवेचा अद्वितीय उपक्रम. हा उपक्रम होता जीवन शिक्षण विद्यामंदिर माजी विद्यार्थी संघ, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि कुटुंब फाउंडेशन यांच्या संयुक्त प्रयत्नांचा. परिणाम उद्दिष्ट एकच, समाजातील वयोवृद्धांना आदर, प्रेम आणि सन्मान देणं. सदर कार्यक्रमाची सुरुवात वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं झाली. माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष म्हणाले, संस्कारांनी शिकवलंय समाजासाठी काहीतरी देणं, म्हणूनच आज आम्ही आमच्या गुरूंच्या नावानं सेवा देतो. त्या क्षणी प्रत्येकाच्या डोळ्यात एक वेगळाच तेज झळकत होता. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे शहर प्रमुख मंगेश पंडित भालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य तपासणी शिबिर पार पडले. रक्तदाब, मधुमेह, दृष्टी आणि हाडांच्या तपासणीसह अनेक वृद्धांना मोफत औषधं देण्यात आली. भालेकर म्हणाले, वृद्धांचा आशीर्वाद हेच खरं धन आहे. हे ऋण दररोजच्या कृतीतून फेडायला हवं. या शब्दांनी अनेकांना अंतर्मुख केलं. यानंतर विद्यार्थी संघानं सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. गीत, कविता, हास्य आणि आठवणींचा प्रवाह सुरू झाला. वृद्धांनी आपल्या संघर्षकथा सांगून तरुणांना प्रेरणा दिली. कुणीतरी शांतपणे म्हणाले, वृद्धाश्रम हा निवारा नाही, अनुभवाचं विद्यापीठ आहे. कुटुंब फाउंडेशन अध्यक्ष रुपेश सातव यांनी मनाला भिडणारे विचार मांडले. सेवा म्हणजे फक्त पैशांची नव्हे, मन, वेळ आणि प्रेम देणं हाच खरा समाजधर्म. त्यांच्यासोबत राम डेरवणकर, प्राध्यापक सचिन ढोबळे, देवकुमार मोरे, विकास काळोखे, सुनील समगीर आणि किशोर मळेकर यांनी तरुणांना आवाहन केलं, एक दिवस समाजासाठी राखा. वृद्धाश्रम व्यवस्थापनानं या उपक्रमाचं मनःपूर्वक स्वागत केलं आणि सांगितलं, या भेटी आमच्या रहिवाशांसाठी औषधांसारख्या असतात. त्यांना पुन्हा जगण्याची नवी उमेद मिळते. शेवटी फळं, औषधं आणि आवश्यक वस्तूंचं वाटप करत कार्यक्रमाची सांगता झाली. वृद्धांच्या चेहऱ्यावरचं स्मित आणि माजी विद्यार्थ्यांच्या डोळ्यातील आनंद दोन्हीही अमूल्य होते. हा उपक्रम केवळ एक उपक्रम नव्हता, समाजात एकता, करुणा आणि जबाबदारीचा नवा श्वास होता. ज्यांनी देश बदलायचं ठरवलंय त्यांचं व्यासपीठ I am citizen.